चैतन्य तांडा न. 4 मध्ये बालवारीचा उत्साह, चिमुकले वारकरी विठ्ठलमय. आषाढी वारीच्या पवित्र पर्वावर जीप उच्च प्राथमिक शाळा चैतन्य तांडा न. 4 येथे बालवारीचे उत्साहात आयोजन करण्यात आले. शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांनी मिळून ही अभिनव वारी यशस्वी केली, ज्यामुळे गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. बालवारीचा अनोखा उत्साह. सकाळी ठीक 8 वाजता ताल मृदंगाच्या निनादात आणि विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या जयघोषात दिंडी गावातून मार्गस्थ झाली. लहानग्या वारकऱ्यांनी श्री विठ्ठलाची आकर्षक प्रतिकृती साकारून या दिंडीत विशेष रंग भरला. प्रत्येक घरातील सुवासिनींनी मोठ्या श्रद्धेने पालखीचे पूजन केले आणि दिंडीत सक्रिय सहभाग घेतला. यावेळी गावाच्या प्रथम नागरिक सौ. अनिताताई राठोड यांनी आपल्या पतीसह दिंडीचे पूजन करून दर्शन घेतले. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, विविध कार्यकारी सोसायटीचे सदस्य, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील आणि अनेक शिक्षणप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील सर्वच ग्रामस्थांनी लेझिम आणि फुगडी या पारंपरिक नृत्यांवर ठेका धरला. दिंडीचे ठिकठिकाणी उत्साहात स्वागत करण्यात आले, ज्यामुळे संपूर्ण गावात विठ्ठल भक्तीचा अवर्णनीय माहोल तयार झाला होता. विद्यार्थ्यांनी आपल्या डोक्यावर कलश आणि तुळशी वृंदावन घेऊन दिंडीची शोभा वाढवली. जणू चैतन्य तांडा न. 4 हे गाव प्रति पंढरपूरच भासत होते. वारीची सांगता आणि कौतुक. या बालवारीची सांगता मारुती मंदिरात झाली. तेथे कलश पूजा आणि आरती करून मनोभावे विठोबाला साकडे घालण्यात आले. त्यानंतर भाविकांना प्रसाद वाटण्यात आला. खऱ्या अर्थाने हे चिमुकले वारकरी पंढरीचे वारकरी शोभून दिसत होते. या आगळ्या वेगळ्या बालवारीचे गावातून आणि पालकवर्गाकडून विशेष कौतुक होत आहे.